आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
B S Channabasappa and sons यांचे
श्रावण उत्सव डबल डिस्काउंट धमाका.
रविवार एकवीस जुलैपासून सुरू होत आहे.
आगामी येणाऱ्या सणांसाठी सूट आणि विशेष सूट.
अगदी नवनवीन कलेक्शन्स अत्यंत कमी किमतीमध्ये, ते सुद्धा वर्षातून एकदाच आणि फक्त या डबल डिस्काउंटमध्ये.
Sarees, ladies wear, men's wear, kids wear आणि होम फर्निशिंग्स.
लग्न असो अथवा कोणत्याही शुभ समारंभासाठी
आजच भेट द्या.
B S C textile mall, Tilakwadi, Belagavi. कापड म्हणजे B S C.
कापड म्हणजे B S C.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सांगली कोल्हापूर जिल्ह्यावर महापुराची छाया दाटली. आलमट्टी धरणामुळे कोल्हापूर सांगली भागाला महापुराचा पुन्हा मोठा धोका उद्भवू शकतो अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर आमदार सतेज पाटील यांनी आलमट्टी धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवावा अशी मागणी करत कर्नाटकाचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांची भेट घेतली आहे. त्याचबरोबर मंत्री डी के शिवकुमार यांची भेट घेऊन आलमट्टी धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवावा तसेच कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील पूर परिस्थिती नियंत्रणात ठेवावी अशी मागणी त्यांच्याकडे केली आहे. या मागणीच्या वेळी कर्नाटकाचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्यासह डी के शिवकुमार आणि एच के पाटील व इतर मान्यवर उपस्थित होते. पावसाचा जोर आणि महापुराचा धोका कायम.
मागील आठवड्याभरापासून सुरू असलेल्या पावसाचा जोर गुरुवारी काही प्रमाणात ओसरला, मात्र त्यामुळे पुराच्या जास्तीचे सावट काही प्रमाणात कमी झाले आहे. मात्र शहर आणि तालुक्यात अनेक ठिकाणी पावसामुळे सर्वत्र पाणीच पाणी झाले आहे. शेत शिवारामध्ये पाणी साचल्याचे दिसून येत आहे. तसेच अवतीभोवती असणारे नदी नाले दुथडी भरून वाहतानाही दिसून येत आहेत. बळ्ळारी नाल्याला आलेला पुराचा जोर देखील कायम आहे. मागील आठ दिवस शहर आणि तालुका परिसराला सूर्यदर्शन झाले नव्हते, मात्र गुरुवारी सकाळी सूर्यदर्शन झाल्यामुळे काही अंशी दिलासा मिळाला. पावसाच्या सरींचा जोर काही प्रमाणात ओसरला असला तरी महापुराचा धोका अद्याप कमी झालेला नाही. पाऊस थांबल्यानंतर नागरिकांचे व्यवहार नियमित सुरू झाले होते. घाई गडबडीने आपले व्यवहार पावसाआधी उरकून घेण्याची धडपड सुरू होती. मात्र दुपारनंतर पुन्हा एकदा जोरदार सरी कोसळल्या. प्रशासनाशी आणि जीवनाशी तिची झुंज अपयशी ठरली. आमगाव येथील हर्षदा घाडी हिने मागील आठ दिवसांपासून जीवनाशी झुंज देण्याचा प्रयत्न केला, मात्र प्रशासनाच्या गलथान व्यवस्थेने अखेर तिचा बळी घेतला. मूलभूत सुविधांच्या अभावामुळे वैद्यकीय उपचार मिळण्यास झालेल्या विलंबामध्ये एका महिलेला आपला जीव गमवावा लागला आहे. खानापूर तालुक्यातील दुर्गम भागातील आमगाव येथील या महिलेला उपचारासाठी चक्क तिरडीवरून चार किलोमीटर आणावे लागले होते. गेल्या शुक्रवारी दुपारी आमगाव येथील महिला हर्षदा हरिश्चंद्र घाडी वय अडतीस हिला दुपारी अचानक छातीत दुखून चक्कर येऊ लागली. त्यामुळे गावातील नागरिकांनी तिला प्राथमिक उपचार करण्याचा प्रयत्न केला, मात्र तिचा श्वास अडखळल्याने तिला उपचारासाठी खानापूरला घेऊन जाण्याचे प्रयत्न करण्यात आले. मात्र रस्ता व वाहन नसल्याने ते हतबल झाले होते. अखेर आमगाव शाळेतील कन्नड शिक्षक बाळेकुंद्री यांनी एकशे आठ रुग्णवाहिनीला संपर्क साधून नदीच्या पलीकडे नेण्यास सांगितले. त्यानंतर हर्षदा घाडी यांना तिरडीवरून गावातील वीस ते पंचवीस ग्रामस्थांनी नदीच्या काठापर्यंत आणले. त्यानंतर त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आले, मात्र अखेर त्यांचा मृत्यू झाला आहे. प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे हा बळी गेला असल्याची चर्चा खानापूर ग्रामस्थांमध्ये होत आहे. समर्थ अर्बन सहकारी सोसायटीची वार्षिक सभा संपन्न. येथील समर्थ सहकारी अर्बन सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा गुरुवारी आशीर्वाद मंगल कार्यालय येथे पार पडली. यावेळी सभासदांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून ही सभा यशस्वी केली. या सभेमध्ये विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. चेअरमन अजय सुनाळकर यांनी उपस्थितांचे स्वागत केले. सेक्रेटरी राघवेंद्र केसनूर यांनी अहवाल वाचन केले. यंदाच्या आर्थिक वर्षात संस्थेला एकाहत्तर लाख चव्वेचाळीस हजार रुपयांचा निव्वळ नफा झाला आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली. संस्थेकडे दोनशे नऊ कोटी सतरा लाख हजार रुपयांच्या ठेवी आहेत. तसेच यंदाच्या वर्षी सभासदांना एकवीस टक्के लाभांश जाहीर करण्यात आला आहे. जनरल मॅनेजर गौरी बिडी यांनी वार्षिक ताळेबंद मांडला, त्याला अनुमोदन देण्यात आले. व्हाईस चेअरमन अभय जोशी यांच्यासह संचालक मंडळातील इतर सदस्यांच्या वतीने संस्थेतील पिग्मी कलेक्टर्स आणि इतर कर्मचाऱ्यांचा सत्कार देखील करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर संचालक मंडळातील सदस्य जी ए कुलकर्णी, विनायक जोशी, अरविंद कुलकर्णी, मालतेश पाटील, सुनंदा आळतेकर, छाया जोशी, अनिल भंडारी, उमेश सुणगार, परशुराम कांबळे, अशोक पुजेरी आदी उपस्थित होते.
डॉक्टर राजेंद्र प्रसाद चौकात सिग्नलचा खांब कोसळला. कॉलेज रोडवरील डॉक्टर राजेंद्र प्रसाद चौक यंदेखूट येथे सिग्नलचा खांब कोसळल्याची घटना गुरुवारी सकाळी घडली आहे. या घटनेमध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र खांब कोसळल्यामुळे येथील सिग्नल व्यवस्था कोलमडली आहे. या खांबाला एका ट्रकने धडक दिली होती. त्यानंतर थोड्या उशिराने हा खांब कोसळून रस्त्यात पडला. सध्या पावसामुळे येथील वाहतूक संथगतीने सुरू आहे. तशातच हा खांब कोसळल्यामुळे येथील व्यवस्था वाहतूक व्यवस्था कोलमडली होती. ग्रामीण भागात पावसामुळे तारांबळ. ग्रामीण भागात अनेक ठिकाणी पावसामुळे लहान मोठी तळी निर्माण झाली आहेत. त्यामुळे नागरिकांना या पाण्यामधूनच वाट काढत ये जा करावी लागत आहे. बेळगाव तालुक्यात अनेक ठिकाणी शेतवाढीची कामे सुरू आहेत. त्यामुळे दुचाकीवरून ये जा करणाऱ्या नागरिकांना खड्ड्यांमधून वाट काढत प्रवास करावा लागत आहे. तशातच या खड्ड्यांमध्ये पाण्यामुळे डबकी साचली आहेत. यामधून ये जा करताना अनेक अडचणींचा सामना करत दैनंदिन आपले व्यवहार उरकण्याची वेळ आली आहे. ग्रामीण भागातील रहिवासी या संकटाचा रोज सामना करत आहेत. त्यामुळे त्यांच्यामधून नाराजीचा सूर उमटल्याचे चित्र दिसून येत आहे. बेळगाव तालुक्यातील अनेक शिवारांमध्ये साचलेली डबकी याचे प्रतिस्वरूप आणून देत आहेत. ऑटोनगर येथे फांदी हटवण्यासाठी कामगारांचा पुढाकार. ऑटोनगर येथील फर्निचर दुकानाच्या गल्लीमध्ये रात्री भली मोठी झाडाची फांदी तुटून पडली होती. त्यामुळे तेथून ये जा करण्यासाठी वाहतुकीला रस्ता बंद झाला होता. ते पाहून विठ्ठल फर्निचर येथील कर्मचारी वर्गाने एकत्र येऊन एक एक बारीक फांद्या तोडून वेगळ्या केल्या. तसेच नंतर त्या रस्त्याकडेला नेऊन वाहतुकीसाठी रस्ता मोकळा करून सामाजिक बांधिलकी जपली. त्याबद्दल तेथील कारखानदारांनी त्यांचे कौतुक करून अभिनंदन केले. येथील वन टच फाउंडेशनचे अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते, उद्योजक विठ्ठल फोंडू पाटील यांच्या विठ्ठल फर्निचर्सच्या कारखान्यातील कामगारांनी सदर कामगिरी यशस्वी केली. त्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. अंगणवाडी शिक्षिकांना लवकरच मानधन वाढ. अंगणवाडी शिक्षिका आणि सहाय्यकांच्या मानधनात वाढीचा प्रस्ताव सरकारसमोर आहे. याविषयी लवकरच निर्णय घेतला जाणार असल्याची माहिती महिला आणि बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी दिली. त्या बुधवारी विधान परिषदेत भाजप सदस्या भागीरथी मुखिया यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देत होत्या. त्या पुढे म्हणाल्या, अंगणवाड्यांच्या विकासासाठी आवश्यक उपाययोजना केल्या जात आहेत. अशावेळी शिक्षिका आणि सहाय्यकांचा सकारात्मकतेने विचार केला जाणार आहे. अंगणवाड्यांमध्ये अनेक पदे रिक्त आहेत, ती भरण्यासाठी लवकरच भरती प्रक्रिया सुरू केली जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. शेतकरी वाहनांना टोल माफीची मागणी. बेळगाव जिल्ह्यातील अनेक शेतकरी नगदी पिकासह भाजीपाल्याची पिके घेत आहेत. त्यांना भाजीपाला आणि इतर पिकांच्या विक्रीसाठी बेळगाव आणि कोल्हापूर येथील बाजारपेठेला जावे लागते. पण यावेळी कोल्हापूरला जाताना कोगनोळी आणि बेळगावला जाताना हत्तरगी टोल नाक्यावर वाहनांना टोल घेतला जातो. शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती नसल्याने त्यांच्या वाहनासह रयत संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वाहनांना टोल माफी व्हावी या मागणीचे निवेदन कर्नाटक राज्य रयत संघटनेतर्फे राज्य कार्याध्यक्ष राजू पवार यांनी जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांना दिले.
निवेदनातील माहिती अशी की राज्यात दुष्काळ असताना सरकारने शेतकऱ्यांना पुरेशी भरपाई वाटप केलेली नाही. तसेच सध्या महापुराची परिस्थिती आल्यामुळे शेतकरी संकटात आहेत. याचा विचार करून ही टोलमाफी देण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली. साहित्यिक फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांचे निधन. त्र्याण्णवव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन धाराशिव येथे झालेल्या संमेलनाचे अध्यक्ष फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांचे निधन झाले आहे. मराठी साहित्याचा गाढा अभ्यास करून विपुल लिखाण करणारे एक ज्येष्ठ साहित्यिक अशी त्यांची ओळख होती. यामुळे साहित्य विश्वात त्यांचे नाव आदराने घेतले जात होते. त्यांच्या निधनामुळे साहित्य वर्तुळावर शोककळा पसरली आहे.